नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नाद चॅनलवरती. मित्रांनो, आजची ही बातमी आहे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुढे नेमकं कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे याबाबत. कारण मागच्या चोराडे मैदानात बकासूरनं एकदम टॉप कामगिरी करत गुलालाचा मानकरी ठरला. इतकंच नाही तर त्यांच्या दावणीचं नवीन हत्यार महाराज सुद्धा गुलालात राहिला. घरच्या दोन्ही गाड्या गुलालात राहिल्या म्हणजे फॉर्म काय आहे हे वेगळं सांगायला नको. आणि आता मित्रांनो, बकासूर पुन्हा एकदा एकदम टॉपच्या पैऱ्यात मोठं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेला आहे. ते मैदान कोणतं आहे हे सांगण्याआधी जर तुम्ही आपल्या नाद चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच खात्रीशीर आणि फास्ट अपडेट्स आपल्याकडे मिळतात. तर मित्रांनो, आता येणारा दिवस आहे मराठवाड्यातील एक भव्य आणि टॉप मैदानाचा. हे मैदान म्हणजे मराठवाडा केसरी मैदान. जसं श्रीनाथ केसरी मैदान गाजलं तसंच हे मैदान सुद्धा प्रचंड मोठ्या स्वरूपात पार पडणार आहे. या मैदानात मित्रांनो, प्रथम क्रमांकाचं बक्षीस तब्बल पाच लाख रुपये असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी चार लाख, तिसऱ्यासाठी दोन लाख, चौथ्यासाठी एक लाख आणि इतरही अनेक बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. इतकंच नाही तर या मैदानात क्वार्टर फायनल फेरेसुद्धा असणार आहेत आणि लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्ह चॅनलवर पाहायला मिळणार आहे. मैदानाचं ठिकाण सांगायचं झालं तर जांभरणी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हे भव्य मैदान पार पडणार आहे. बुधवार दिनांक चोवीस रोजी मित्रांनो हा थरार रंगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच मैदानात आपल्याला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदान गाजवलेला दहा दहा सरकार यांचा सर्जादुसा किंग आणि बकासूर ही टॉप जोडी पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहे. जर ही गाडी श्रीनाथ केसरीच्या मध्यभागी असती तर काय घडलं असतं हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आता या मराठवाडा केसरी मैदानात ही जोडी काय कामगिरी करते हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच टॉप, खात्रीशीर आणि थेट मैदानातल्या बातम्यांसाठी नाद चॅनलला जोडलेले रहा. धन्यवाद मंडळी.